गेल्या सहा ते सात महिन्यापासून प्रवाशांची गैरसोय दूर करण्यासाठी भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांच्या पाठपुराव्याला यश आले असून सीबीएस ते बारागाव पिंपरी मुक्कामी बस सुरू झाली आहे. पंचवटी आगारातील या बस सेवेमुळे परिसरातील सुमारे दहा ते बारा गावांमधील प्रवाशांना थेट नाशिकला जाण्याची सोय झाल्याने प्रवाशांनी समाधान व्यक्त केले आहे. गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेली व परिसरातील दहा ते बारा गावातील प्रवाशांच्या दृष्टीने महत्त्वाची असलेली ही बससेवा कोरोनाच्या संकटामुळे सुमारे सहा ते सात महिने बंद होती. बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपाचे सिन्नर तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी पाठपुरावा करून ही बससेवा बुधवार दिनांक चार नोव्हेंबरपासून पुन्हा पूर्ववत सुरू करून घेतली आहे. ही बस सायंकाळी सहा वाजता सीबीएस स्थानकातून सुटणार आहे. या बसचा मार्ग सीबीएस नाशिक रोड, शिंदे, ब्राह्मणवाडे, नायगाव, जायगाव, देशवंडी, सुळेवाडी, पाटपिंपरी, बारागाव पिंपरी मुक्काम असणार आहे. सकाळी सहा वाजता पुन्हा बारागाव पिंपरी, पाटपिंपरी, सुळेवाडी, देशवंडी, जायगाव, नायगाव, ब्राह्मणवाडे, शिंदे, नाशिक रोड मार्गे सीबीएस असा असणार आहे. या कामी दत्तात्रय गोसावी यांनी केलेल्या पाठपुराव्याबाबत प्रवासी वर्गाने त्यांचे आभार मानले व या बसचा त्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी अण्णाभाऊ ताकाटे यांच्या हस्ते बसचालक वैसाने व वाहक मोरे यांचा सॅनिटायझर व मास्क देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी राजू चव्हाणके, नंदकिशोर गीत, रमेश पानसरे, माधुरी गोसावी, सागर गोसावी, सार्थक गोसावी, सीताबाई गोसावी आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नाशिक बारागाव पिंपरी मुक्कामी बस सुरू करण्यासाठी आम्ही पंचवटी आगार डेपो येथे आगार प्रमुखांना निवेदन दिले होते. त्यांनी ती त्वरित मार्ग मार्गी लावून दोन दिवसांमध्ये बस सुरू करून दिल्याबद्दल आम्ही बारागाव पिंपरी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मनापासून आभार मानतो.